अहो ऐका ना, माझ्या कॉलेजमधलं जर आठवणीतलं स्नेहसंमेलन आहे तर मी जाऊन येऊ का? बरेच दिवस झाले अहो, सगळे आम्ही मित्रमैत्रिणी एकत्र येणार आहे, तर प्लीज जाऊ का?
हो पण सगळेच मित्र मैत्रिणी येणार आहेत का? अगं पण तू जर गेलीस तर मग घरचं सगळं काम कोण करणार? आईला पण काम होत नाही ना एवढं. हा.
मी समजवते ना आई ना, मी थोडीच लपून छपून बोलायला लागले, माझं ऐकतील होत्या.
अगं समजवायचा प्रश्न नाही ग, पण तू जर गेलीस की मग ते सगळंच काम धंदा राहते ना घरामधला. आता ह्या वयामानानं आईला पण होत नाही ना, त्यामुळं म्हणतो, बाकी नाही काही.
अरे बाबा, तिला लय मित्र मैत्रिणीमध्ये हिंडू वाटतं या. अरे लग्न झाल्यावर आपल्या संस्कृतीमध्ये हाय का तसं हिंडायचं? अरे तिला घरामध्ये तर बिलकुलच बसू वाटत नाही की तिला बाहेरच हिंडू वाटत या. आता मी म्हातारी झाले, मला होतंय का काम? तुला तरी काय झालं एवढं चापून चुपून बोलायला? अरे बाबा, माझ्यासारखं एखादी ना तिथंच आडवं पाडून तुडविली असते कचा कचा. हे बघ, घराच्या बाहेर जर गेली ना तर माझ्यासारखं बरं वाईट नाही बघ. तुला तरी काय झालं एवढं दबकत दबकत बोलायला? सरळ म्हणायचं घराच्या बाहेर जायचं नाही म्हणून.
अहो आई, तसं तुम्ही खरंच गैरसमज करून घेऊ नका हो. मी काय कुठं बाहेर फिरायला जाणार नाही, खरंच माझे मित्रमैत्रिणी येणार आहे तो.
एका भाषेमध्ये सांगितलं तुला समजतंय ना आईनं? आईला जास्त चबर चबर बोलायचं नाही आणि मोठ्या माणसाला उलट उत्तर द्यायचं नाही, तुला शिकवलं नाही का? चल हो घरामध्ये, एवढं मोठं काम पडलंय. मित्र मैत्रिणीला भेटायला जायचंय म्हणा, अजून उलट उत्तर द्यायला लागली आईला.
संस्कार संस्कार असतेत र. मी तुला म्हणलं होतं नको लव्ह मॅरेज करू, ऐकतोस का तू माझं? घे मग आता दणका.
अहो ऐका ना, जरा माझ्या आईची तब्येत खराब आहे, मी जाऊन येऊ का? तिला डॉक्टरांना दाखवून लगेच परत वापस येते.
अगं पण आईच्या मैत्रिणी यायच्यात घरी आज, मग त्यांच्या चहा पाण्याचं कोण बघणार? हा, आणि असं पण तिकडे जायची काय गरज आहे घरी? तुझा भाऊ आहे तिकडे, तुझे वडीलच बघायला. जा मला चहा घेऊन ये, पळ.
अहो तुम्ही समजवा ना हो आईला, खरंच माझ्या आईचं खूप दुखायला लागले हो. मी तुम्हाला इथून पुढे कधीच हट्ट करणार नाही माहेरात जायचंय म्हणून, माझ्या आईचं दुखायलंय म्हणून. प्लीज प्लीज एवढी वेळेस रिक्वेस्ट.
अगं माझी आई माझं कुठं ऐकते तुला माहित नाही का?
म्हणजे मी आईला भेटायला नको जाऊ?
अगं असं माझं म्हणणं नाही, म्हणजे तू असं कॉलवरती वगैरे राहा ना.
ऐका ना, घरामध्ये सासू सुनाचे भांडणं व्हायला कधी सुरुवात होते तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा एखादी सून आपल्या माहेरातून सासरी निघते ना, तेव्हा ती एकच विचार करून निघते की आपल्या सासूला ती आपल्या आईसारखं प्रेम करेल आणि आईसारखं जपेल. पण घरामध्ये ज्यावेळेस असली फालतू बंधनं लादली जातात ना, त्यावेळी खूप त्रास व्हायला सुरुवात होते.
अगं तुझ्या माझं तसं खरंच माझं मन.
सुनबाई संघा, काय घरामध्ये आरडाओरडा चालू आहे? तुम्हाला माहित आहे ना मला आरडाओरडा केलेलं जमत नाही? तुम्हाला आरडाओरडा करायला परमिशन नाही ना? काय तुझी कुरकुर चालू आहे गं? वापस कुरकुर करायला लागलीस का काय तू? हे बघ सुनबाई, मला हे तुझे असले नखरे मुळीतच जमणार नाही. आणि तुला जर या घरात राहायचं नसेल ना तर चालतं व्हायचं. मी माझ्या मुलाला दुसरी मुलगी करून द्यायला सामर्थ आहे. आणि हे रोज रोज असले बहाणे करायचे नाहीत. माझ्या आईचंच दुखायला लागले, माझ्या वडिलांचंच दुखायला लागले, माझ्या बहिणीचंच दुखायला लागले. तू काय येताना सगळ्या घरच्यांचं एग्रीमेंट करून आलीस की काय? तुझ्या आईबापाने जरी सांगितलं नसेल ना तरी मीच सांगते, सासर हेच तुझं घर आहे आणि तुला नीट जर राहायचं नसेल ना तर चालतं व्हायचं.
हे बघा आई, माझ्या आई वडिलांना काय मला संस्कार दिलेत ना ते मला चांगलेच ठाऊक येतं. आणि मी इथं संसार करायला आले, गोट्या खेळाय नाही, आणि ते पण सुखाचा. आणि मी इथं संसार करायला आले ते पण सुखाचा, दुखाचा नाही.
तुझ्या तोंड सांभाळून बोलायचं काय? हे तुझं सासर आहे, माहेर नाही.
अरे देवा देवा, उचल रे लवकर मला.
अहो आई, मला माहित आहे मी सून आहे म्हणून, ह्या घरची जिम्मेदारी माझ्यावर आहे म्हणून. अहो मला पण आई वडील आहेत. मी माझ्या आईच्या पोटामध्ये 9 महिने 9 दिवस राहून जन्म घेतलाय. मीच काय, तुम्ही पण घेतलाय. तुम्ही पण एका काळी सून होतातच ना. प्लीज आई, मला समजून घ्या. मी खरंच इथं सुखाचा संसार करायला आले. प्लीज प्लीज मला समजून घ्या. ह्या घरची लक्ष्मी म्हणून तरी मला ऍक्सेप्ट करा. जर तुम्हा दोघांना मला समजून घ्यायचं नसेल ना तर नका घेऊ, काही हरकत नाही. मी माझ्या माहेराला चालले माझ्या आईला बघायला आणि 2 दिवसात परत येईल.
झालं तुझ्या मनासारखं?
मी काय केलंय? मी काय नाही करून सुद्धा आता लेक सुद्धा मला बोलतोय. इतक्या वेळ सून बोलत होती, आता लेक सुद्धा मला बोलतोय. लेक लेक ही काय असते? आईसारखीच एक माय असते. आई जन्माला पुरत नसते म्हणूनच एक लेक हवी असते. एक दिवस तिला सासरी जायचं असतं, परक घरही आपलंसं करायचं असतं. आपल्या संस्काराचा वारसा ती पुढे चालवत असते. मी तिचं व ती माझं माहेर जपत असते आणि म्हणूनच एक तरी लेक नक्कीच हवी असते.
एक स्त्री के मन की व्यथा. जन्म लिया तो कहीं लक्ष्मी, कहीं बोझ कहलाई. बचपन में कहीं प्यारी बिटिया तो कहीं जिम्मेदारी कहलाई. जवान हुई तो कहीं होने वाली दुल्हन तो कहीं पराया धन कहलाई. माता पिता का घर मायका कहलाया, पति का घर ससुराल बतलाया. यह हमारे घर की बहू है ये तो सभी ने बताया, पर यह घर बहू का भी है ये कोई नहीं समझ पाया. क्या है एक स्त्री के मन की व्यथा, कैसे बतलाए, न मायका ना ससुराल, किसे अपना घर बताए. एका स्त्रीची व्यथा, ती गुदमरली, ती दमली, ती थकली, पण पुन्हा आई होऊन रमली. हेही तितकंच खरं. कुणी तिला बुरख्यात लपवली तर कुणी पदराखाली झाकली, पण तिने तिचा गर्भ बदलला नाही. बुरख्यातली ती मा झाली, पदराखाली आई झाली, पण तिचं बाई पण संपलं नाही. तुमच्या मात्र मिशा वाढल्या आणि कुणाच्या मिशी विना दाड्या, व या मिशा आणि दाड्या तुमचा धर्म घेऊन वाढल्या, आणि तिने मात्र ममतेचा झरा अजूनही आटू दिला नाही.